नमस्कार, मी प्रज्ञा गोरे बोईसरवरून. आजचा हा video Prasad sir and Vishnu sir यांच्यासाठी मी खास बनवते आहे, कारण हा thank you message आहे त्या दोघांसाठी. मी साधारणतः चार महिन्यापासून अमृत ज्यूस या अमूल्य अशा फ्रूट ज्यूसचं सेवन करते आणि गेल्या सतरा वर्षापासून मला बी पीचा त्रास आहे, त्यामुळे माझे कोलेस्ट्रॉलचंसुद्धा प्रमाण वाढलेलं होतं. हे अमृत ज्यूस जेव्हापासून मी सेवन केलं आहे, माझा बी पी हा ग्रॅज्युअली कमी होत होत करता करता आता पूर्णतः कमी झालेला आहे. माझा कोलेस्ट्रॉलसुद्धा निघालेला आहे. त्यामुळे माझ्या जीवनामध्ये फार मोठी अशी कलाटणी माझ्या जीवनाला या अमृत ज्यूसमुळे मिळालं आहे. बरं, हा तर झाला बी पीचा त्रास, पण त्या व्यतिरिक्त मला मासिक धर्माचाही स थोडाफार त्रास होता, तोसुद्धा कमी झाला. त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर वांग आले होते, ते वांगसुद्धा आज नाईंटी फाईव्ह पर्सेंट कमी झाले आहे, अगदी पाच पर्सेंट राहिले आहे. पण माझं अमृत ज्यूसचं सेवन अजूनही चालू आहे. त्यानंतर माझ्या घरामध्ये आता मी घेतल्यापासून जेव्हा आमूलाग्र बदल झाला, त्याचप्रमाणे माझ्या मिस्टरांनी पण स्टार्ट केलं काही दिवसांनी. तर आज त्यांनासुद्धा मी त्यांच्या फक्त वजनामध्येच घट नाही झाली, तर त्यांचं केस गळणे हे सुद्धा एक प्रमाण कमी झालं. त्याच्यानंतर सतत ऑफिस.